मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे काल जे बीड जिल्ह्यामधली जी सुनावणी झाली, म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाची सुनावणी सध्या सुरू झालेली आहे. सुनावणी सुरू झाली, परंतु यातला जो मेन मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडला सोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत का? वाल्मिक कराड याला शिक्षा होईल का? हा सगळ्यात मोठा विषय बनलेला आहे. काल जे उज्ज्वल निकम यांनी जे कोर्टामध्ये जे भूमिका मांडली त्या भूमिकेच्या आधारावरती तर एकंदरीत असं दिसून येतंय की वाल्मिक कराडला वाचवलं जातंय आणि या बाकीच्यांना शिक्षा होईल, पण वाल्मिक कराड हा सुटेल असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बीड जिल्हा हा हादरून गेला आहे. खोक्या भाय मोक्या भाय आका यामुळं महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याची बदनामी होती आणि महाराष्ट्राची ही देशामध्ये बदनामी होती. त्यातच आता हे सदर प्रकरण घडलं होतं नऊ डिसेंबर रोजी. नऊ डिसे-, डिसेंबरचं प्रकरण म्हणजे यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येला कारण ही तसंच, या ठिकाणी जी पवनचक्की होती त्या पवनचक्कीला पवनचक्कीच्या मालकाला खंडणी मागण्यावरून हा वाद झाला. याची मीटिंग जी आहे ही धनंजय मुंडे यांच्या फार्म हाऊस वरती झाली. कंपनीचे अधिकारी देखील उपस्थित होते, परंतु खंडणी न दिल्यामुळं हा वाद पवनचक्कीच्या आवारात झाला. या ठिकाणी वाद सुरू आहे म्हणून संतोष देशमुख सरपंच गावचे असताना ते मध्यस्थी करण्यासाठी गेले, परंतु तो वाद जास्तच वाढला. त्या रागातून सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार अन्य दोन आरोपींनी वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून अपहरण केलं आणि निर्घृणपणे खून केला. त्या केसमध्ये अनेक रामायण घडलं. आता काल कोर्टामध्ये प्रत्यक्षदर्शी सुनावणी सुरू झालेली आहे. हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये सध्या सुरू आहे.
यावेळी आता लोकांनी, बीड जिल्ह्यातल्या लोकांनी तसंच अनेक मान्यवरांनी उज्ज्वल निकम सारख्या तज्ज्ञ वकिलाची या केसमध्ये मागणी केली आणि त्याचा आधार घेऊन सरकारने नियुक्ती देखील करून टाकली. पण सरकारने ही नियुक्ती करत असताना काही गोष्टी डोक्यात ठेवून नियुक्ती केलेली आहे. आता उज्ज्वल निकम यांनी जो तिथं कोर्टाच्या पुढे जे म्हणणं मांडलं बघा, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सदर हत्या ही निर्घृणपणाने झालेली आहे, त्यात काय शंका नाही, परंतु या टोळीचा म्होरक्या हा सुदर्शन घुले. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये आता काय होणार की आणि ह्यातले जे आरोपी आहेत म्हणजे सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, आता तो आणि अजून आणि कृष्णा आंधळे तर फरारच आहे, तो अजून तरी सापडलेला नाही. मग आता ह्या लोकांनी कबुली दिलेली आहे की आम्ही संतोष देशमुखचं अपहरण केलं, निर्घृण खून केला, हा कोणी केला, आम्ही केला, ह्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा काही संबंध नाही असं कोर्टामध्ये दाखवण्यात येत आहे. आणि तीच बाजू उज्ज्वल निकम यांनी देखील मांडलेली आहे की सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख आहे आणि सुदर्शन घुलेच्या सांगण्यावरून या विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, सुदर्शन सांगळे, जयराम चाटे, महेश केदार यांनी अपहरण केलं आणि खून केला. म्हणजे वाल्मिक कराडचा कतही सहभाग नाही असं एकंदरीत कोर्टामध्ये दाखवण्याचा प्रयत्न सध्या उज्ज्वल निकम यांच्याकडून सुरू आहे. म्हणजे हे मोठं राजकीय षडयंत्रच आहे. काल पत्रकार परिषद घेऊन बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील हाच विषय मांडला की टोळी प्रमुख हा सुदर्शन घुले नसून टोळी प्रमुख हा बीडचा आका वाल्मिक कराड आहे. मग वाल्मिक कराडनच हे सगळं घडवलेलं आहे, परंतु कोर्टातून वाल्मिक कराड सुटेल अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे वाल्मिक कराडला सोडवू पाहत आहेत. वाल्मिक कराड जर अडकला तर धनंजय मुंडे अडचणीत येतील. धनंजय मुंडेंची अनेक प्रॉपर्टी ही वाल्मिक कराडच्या नावावरती असल्या कारणानं किंवा धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे. राजकारणामध्ये गुंडशाही लागते, झुंडशाही लागते तरच राजकारण टिकतं. मग जर आपण एकाएकाला फासावर लटकवत राहिलो तर आपल्या पाठीशी कोण राहणार? या उद्देशाने बघा मित्रांनो, बघा वाल्मिक कराडला पद्धतशीरपणे याच्यातून बाहेर काढलं जात आहे. तरी आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातल्या रहिवाशांनी सावध झालं पाहिजे की हे कशा पद्धतीनं वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जो वकील साहेबांचा म्हणजे उज्ज्वल निकम साहेबांचा जो सध्या ट्रॅक सुरू आहे, म्हणजे जे त्यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे हे कतही खरं आहे, परंतु या टोळीचा म्होरक्या हा सुदर्शन घोले नव्हे, वाल्मिक कराडच आहे असं दाखवलं पाहिजे, तरच वाल्मिक कराडला देखील फाशीची शिक्षा होईल. परंतु एकंदरीत ह्याच्यात वाल्मिक कराडला वाचवल्यासारखं दिसून येत आहे. तर आज या प्रकरणामध्ये पुढं काय होईल ते आपण पाहूच, याच्यावरती नजर ठेवून असोच, पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच आपल्याला. जर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. आणि आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.